दिल्लीतल्या बॉम्बस्फोटाची जी तपास यंत्रणा काम करते आहे यात वेगवेगळे धागेदोरे हे अधिकाऱ्यांना सातत्यानं मिळत आहेत, नवनवे अपडेट्स येत आहेत. पण काही महत्त्वपूर्ण माहिती जी सूत्रांच्या हवाल्यानं आम्हाला मिळाली ती तुम्हाला सांगावी, जेणेकरून दिल्ली बॉम्बस्फोटाचा जो कट आहे तो किती भयंकर होता आणि यापेक्षा मोठा कट होऊ शकला असता का, असा एक प्रश्न तपास यंत्रणांच्या मनामध्ये येतो आहे. अल फलाह विद्यापीठ हे फरीदाबादमध्ये धौज गावात होतं, जिथे मुस्लिम बहुसंख्य लोक राहतात आणि या विद्यापीठाचे अनेक डॉक्टर आता तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तीन महत्त्वाच्या बाबी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक तर जो डॉक्टर उमर नबी भट जो चालक होता या कारचा, ज्या कारमधल्या एक्सप्लोजिव्हचा बॉम्बस्फोट झाला रेड फोर्ट किल्ल्याजवळ, लाल किल्ल्याजवळ आणि मेट्रो स्टेशनजवळ, त्याचा एकंदरीत प्रवास कसा झाला या लाल किल्ल्यापर्यंतचा, आणि शिवाय तो ज्या विद्यापीठात सहप्राध्यापक होता, असिस्टंट प्रोफेसर होता, तिथल्या आणखी काही लोकांचं नेटवर्क, डॉक्टरांचं मॉड्यूल, टेरर मॉड्यूल हे कसं काम करत होतं हे महत्त्वाचं आहे. कारण ज्या विद्यापीठातले अत्यंत उच्च विद्याविभूषित डॉक्टर हे तपास यंत्रणांच्या, खास करून नॅशनल इन्व्हेस्टिगेशन म्हणजे NIAच्या रडारवर आहेत आणि ज्यातला अत्यंत महत्त्वाचा आरोपी जो बॉम्बस्फोटात मारला गेला तो सुसाईड अटॅक होता का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तो बॉम्बस्फोट अचानक झाला वेळेच्या आधी. अशा दोन प्रश्नांची उकल आता NIAचे अधिकारी करतायत. या नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला आता तपासाची संपूर्ण सूत्र दिली आहे आणि त्यांच्यासोबत अनेक वेगवेगळ्या तपास यंत्रणा त्यांना तपासामध्ये मदत करतायत. या अल फलाह विद्यापीठाच्या लॅबोरेटरीमध्ये काही प्रयोग झाले होते का, किंवा इथल्या रसायन प्रयोगशाळेचा वापर या दहशतवादी कटामध्ये केला गेला होता का, याचा तपास मुख्यत्वेवरून केला जातो. पण विद्यापीठाच्या कुलगुरूंनी सांगितलं आणि तिथल्या बड्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे केवळ डॉक्टर म्हणजे डॉक्टर शाहीन, डॉक्टर उमर नबी भट हे तिथे शिकवत होते, पण इतर वेळेला मात्र इथल्या कुठल्याही संसाधनाचा वापर त्यांनी अजिबात केला नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. असं सांगितलं जरी असलं तरी हे अल फलाह विद्यापीठ आता देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा चर्चेत यासाठी आलं की दोन महत्त्वाचे डॉक्टर या संपूर्ण बॉम्बस्फोटाच्या कटात आणि इतर ठिकाणी त्यांना जिथे बॉम्बस्फोट घडवायचे होते त्या कटामध्ये, कॉन्स्पिरसीमध्ये सहभागी असलेले होते आणि ते उच्च विद्याविभूषित डॉक्टर. त्यामुळे स्वाभाविकपणे या अल फलाह विद्यापीठातल्या बारीक बारीक तपशिलांचा, गोष्टींचा अभ्यास NIAचे अधिकारी करतायत आणि ते स्वाभाविक आहे. भलेही विद्यापीठ सर्व गोष्टींना नाकारत असले तरी यांच्या हालचालीवर विद्यापीठातल्या लोकांचं, त्यांच्यापेक्षा मोठ्या डॉक्टरांचं, अधिकाऱ्यांचं लक्ष नव्हतं का, किंवा यांच्या दहशतवादी हालचाली त्यांना टिपता आल्या नाही का? यापूर्वी त्यांना कोणताही संशय या डॉक्टरांच्या टेरर मॉडेलवरती आला नाही का, असे सगळे अनंत प्रश्न आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी बॉम्बस्फोट घडवला, ज्या पद्धतीनं त्यांनी आर्म्स ॲम्युनिशनचा साठा आपल्या रूममध्ये केला होता आणि ज्या पद्धतीनं यांचं वास्तव्य, जगाचं लक्ष आपल्याकडे जाणार नाही, फरीदाबादमधल्या लोकांचं लक्ष त्यांच्याकडे जाणार नाही अशा वस्तीमध्ये ते राहत होते, घरात राहत होते, फार कुणाशी त्यांचा संपर्क नव्हता आणि त्यामुळे यांच्या हालचालीकडे कुणाचंही लक्ष नव्हतं आणि सर्वांच्या नजरा चुकवत त्यांनी हा विनाशकारी बॉम्बस्फोट घडवलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा तपास ते करणार आहे. हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल कसं काम करत होतं ते आपण पाहूया. याशिवाय ज्या i20चा वापर बॉम्बस्फोटामध्ये करण्यात आला होता ती डॉक्टर उमर नबी भट याची i20 होती आणि तो चालवत लाल किल्ल्यापर्यंत आला होता. याशिवाय खंडवली गावातल्या एका फार्म हाऊसमध्ये रेड फोर्ट इकोस्पोर्ट तपास यंत्रणांनी जप्त केली आहे, ज्याचा मालकही डॉक्टर उमर होता. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी स्वतःच्याच कारचा वापर केला. ती कार आणि तिचा मूळ मालक याची सगळी स्टोरी ही पुढे आलेली आहे. त्याचा तपास अजूनही पोलीस करतायत. कुठलीही भाड्यानं कार घेतली गेली नव्हती किंवा कुणाची कार उचलून ती लाल किल्ल्यापर्यंत आणली नव्हती, तर ती त्याच्या मालकीची कार होती.
रेडफोर्ट इकोस्पोर्ट नावाची जी कार त्याची खांडवलीच्या फार्म हाऊसमधनं जप्त केली, त्या कारचा वापर दुसऱ्या ठिकाणच्या बॉम्बस्फोटामध्ये केला जाणार होता का, हेही महत्त्वाचं आहे. कारण साखळी बॉम्बस्फोट 26 नोव्हेंबरच्या दिवशी घडवून आणायचा कट असू शकतो, इथपर्यंत तपास यंत्रणा पोहोचलेली आहे. मी पुन्हा म्हणतोय की हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल होतं आणि भारताविरुद्ध लो कॉस्ट वॉर छेडलं होतं, असं स्वतः महाराष्ट्राचे माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि दहशतवाद या विषयावर एक्सपर्ट म्हणून गणले जाणारे डॉक्टर PK Jain यांची आम्ही जेव्हा मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी सुद्धा हे लो कॉस्ट वॉर असल्याचं म्हटलं होतं, कमी पैशात भारताविरुद्ध खेळलं जाणारं युद्ध. आता या बॉम्बस्फोटाची निर्मिती करण्यासाठी म्हणून जे काही साहित्य लागणार होतं, अमोनियम नायट्रेट असेल आणि बाकी सुद्धा, ते खरेदी करण्यासाठी 26 लाख रुपये या प्रिपरेटर्सनी, बॉम्ब बनवणाऱ्या या टेरर मॉड्यूलमधल्या डॉक्टरांच्या मॉड्यूलमधल्या लोकांनी 26 लाख रुपयांचा वापर केला साहित्य खरेदीसाठी, असं उघडकीस आलेलं आहे. फॉरेन्सिक टीमनं 40 सॅम्पल्स घेतले घटनास्थळावरून, वेगवेगळे तुकडे त्यांना जे मिळाले बॉम्बस्फोटातले त्याचा अभ्यास त्यांनी केला. पण एक गोष्ट यातली अत्यंत महत्त्वाची ती म्हणजे की अमोनियम नायट्रेट हे विनाशकारी रसायन आहे, पण याशिवाय आणखी भयंकर मोठ्या प्रमाणात विध्वंसकारी बॉम्बस्फोट घडवून आणण्यासाठी म्हणून जे काही रसायन वापरलं जातं त्याचा वापर सुद्धा डॉक्टर उमर यांनी केला होता. आता हे एक्सप्लोजिव्ह अचानक फुटलं, नियत वेळेच्या आधी त्याचा स्फोट झाला की हा सुसाईड अटॅक होता, या दोन महत्त्वाच्या गोष्टींचा तपास NIAचे अधिकारी करतायत. शक्यता अशी वर्तवली जाते की हा वेळेच्या आधी याचा अचानक त्याचं डिटोनेशन झालं, अचानक त्याचा बॉम्बस्फोट झाला, अचानक त्याचा स्फोट झाला आणि तो चालत्या कारमध्ये ट्रॅफिक सिग्नलवरती झालेला स्फोट होता.